या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur.
गेले 8-10 दिवस झालं लोकसभा देशातील सर्वस्व पद आहे, लोकसभा चालू आहे. तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टी सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्ल्यामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळाले नाहीत. ऑपरेशन सिंदूर जे तुम्ही गाजावाजा करताय, पंतप्रधानांनी समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही बघा, गोगावलेचं भाषण बघा, सावंतजीचं भाषण बघा, प्रियंका गांधींचं भाषण बघा, आपल्या खासदार ताईंचं भाषण बघा. या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमानास्पद असं बोललेलं नाही. जे Solapur शहरामध्ये सासू आणि जावाईचं आंदोलन झालं, देवेंद्र कोठे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठे अध्यक्ष दिसत नाहीत, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत, भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत. मला वाटलं ते सुधारले असतील, आमदार झाले असतील, पण आणखी ते बालिश आहेत मला वाटतंय. तुम्हाला जर ताई बोललं कळालं नसेल तर इकडे या, आम्ही तुम्हाला सांगतो ताई काय बोललेले आहेत. अख्ख्या देशामध्ये ताईंचं काल भाषण गाजलं, देशामध्ये त्याची वाहवा झाली. हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं कोठे परिवाराला. त्यामुळे वेगळं आंदोलन काय तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचं देवेंद्र कोठे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय. त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील, ताई असेल, किती विष आहे, ते विष ओकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासूने या ठिकाणी केल्यासारखं दिसतंय. काय मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे, जे अपेक्षित आहे ह्या जनतेला, ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे. इकडं संसद भवन चालू आहे, तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता, अहो तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी दौरे करता. ह्या देशामध्ये काय हाल लोकांचे चालू आहे हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भाषण चालू आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, साठी गल्ली, Solapur.